गुरुपौर्णिमेच्या पावन दिवशी गणेशपुरी येथील भगवान नित्यानंद बाबा यांच्या मंदिरात भक्तांनी मोठ्या श्रद्धेनं गर्दी केली. महाराष्ट्रासह भारतातील विविध राज्यांमधून तसेच विदेशातून आलेल्या हजारो भाविकांनी बाबा नित्यानंद यांच्या समाधीचे दर्शन घेतले आणि त्यांच्या चरणी कृतज्ञतेचा भाव अर्पण केला. पहाटेपासूनच मंदिराच्या परिसरात भक्तांची रीघ लागली होती. ओम नित्यानंद नमो नमः या मंत्राच्या जयघोषात संपूर्ण परिसर आध्यात्मिक ऊर्जेनं भारलेला दिसत होता. भक्तजन रांगेत उभे राहून हातात फुलं, नारळ आणि प्रसाद घेऊन समाधीचे दर्शन घेण्यासाठी आतुरतेनं वाट पाहत होते. मंदिर ट्रस्ट आणि स्थानिक प्रशासनानं गर्दी नियंत्रणासाठी चोख व्यवस्था केली होती. परिसरात सुरक्षा दल, स्वयंसेवक, आरोग्य केंद्रे आणि पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. ट्रस्टतर्फे भक्तांसाठी महाप्रसाद, ज्ञान धारणासत्र, भजन कीर्तनाचे कार्यक्रम आणि प्रवचन यांचे आयोजन करण्यात आले होते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुच्या महत्त्वाची जाणीव प्रत्येक भक्ताच्या मनात होती. अनेक भाविकांनी या दिवशी विशेष व्रत, जप तप करून आपल्या गुरुला अर्पण केले. विदेशातून आलेल्या काही भक्तांनी संवादात सांगितले की गणेशपुरी ही केवळ एक तीर्थक्षेत्र नाही, तर आमच्यासाठी हे एक आध्यात्मिक शक्ती केंद्र आहे. बाबांची अनुभूती इथे प्रत्येक क्षणी होते. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गणेशपुरी हे गाव भक्तांच्या निष्ठा, श्रद्धा आणि भक्तिभावानं उजळून निघाले होते. मंदिरात दिवसभर प्रवचन, ध्यानसत्र, आरती आणि नामस्मरण यांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी झालेल्या महाआरतीनं वातावरण भक्तिभावानं न्हालं.
जय nityananda.